इन्फॉर्मेशन मिळणार मी सतरा जणांवर गेल्या वर्षी पहिल्या रेड म्हणतो दोन रेड त्याच्यानंतर चांदव्याच्या तिथे ती रेड ही यांच्या अगोदर एक आंधळे नावाची एरियामध्ये आंधळे मी ही सक्सेसफुल परत अजून तीन रेड तालुक्याच्या हातीमध्ये सक्सेसफुल केले आहेत सर इन्फॉर्मेशन मिळाली ना आतापर्यंत एकही रेड इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज तुमची यंत्रणा नाही महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे बरोबर आणि तुमची यंत्रणापेक्षा ही यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे काय करायला पाहिजे आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायीचं आणि तस्करी करतं आणि कोण कोण ते लोक आहेत आतापर्यंत आपल्याला कळलं नाही आणि मग त्या त्या महल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी काय गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही सगळे ते लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का मग कोण आहेत ते लोक वरती कोणाचं राज्य आहे कोण गृहमंत्री बसले या सगळ्या कारभारामुळे यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री समोर उठला तर करायचं का आम्ही तुम्ही जे काय बोलताय एवढं नका चूक काम असतं ना डीएसपीएसपी साहेब हे लोकांच्या माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल किती मदत करता करे आपल्याला हे नाही सांगा ना नाही कर सड्यांना पण त्रास देतात तर आमच्या अठरा तारखेला आपलंच माणसांना हिंदू पोरांना उचलून घेऊन गेलं होत्या चांडवाचा चांडव्याच्या मॅटर मध्ये राजा तिथल्या दिसाने दोन मिनिटं ऐकून घ्या सर बोल तुमच्या हातामध्ये मुसलमान पोरे काठी दिले नाही मग ते काठी दिले तुम्ही आमच्या माणसांना मारले तुमचे स्टाफ मारले नाही तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होतात मग तुम्ही पुढे पुढे चाललो होतं बाळा मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि मीच त्याला माझ्या गाडीत मग तिच्या माणसांना का तुम्ही सोडून दिलं त्यांच्या आणि त्यांच्या माणसांच्या होती सर

आता पण हा जो काय पोलीस स्टेशन मध्ये आमचा मुलगा तो ऍडमिट आहे त्याला तो, तो बडवा कोणतरी आरोपी आहे तो त्याला बघून राग थोडे हे करतो त्याचं आरोपीचं नाव नाही माहिती तुम्हाला साधा फटका नाही मारला या लोकांनी एक फटका नाही मारला जो मुख्य आरोपी आहे ज्याला तुम्ही त्याच टायमाला मेडिकलला घेऊन गेला त्याला आता डोळे एवढे वाटायचे असतील पोलिसांचा का। हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये हे चाललं बरोबर आहे का तुम्हाला तुम्ही सांगा आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का आणि हे लोक आपल्याला विकत आहे का आता हे काय करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं ते हे गुन्हेगार ते लोक काय केलं तुम्ही चालत किती लोकांनी हे लोकांना मारला पन्नास साठ लोकांना मारलय मनी मारलय बरोबर आहे किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही आच किती घेतलंय पन्नास साठ लोक तेव्हा व्हिडिओ पण आहे हो बरोबर आरोपी आरोपींटिफाय झालेले एवढी हातपाय गोरक्षकांना वाचवता वाचवता राज्यावरती राजवाडीमध्ये सुद्धा गोरक्षकांना वाचवता माझा एक प्लेस आहे त्यांच्या बाबतीत म्हणजे धाकत राहिला नाही कायद्या हात उचलतात तुम्हाला केस मध्ये आतमध्ये जातात बाहेर येतात ती दादागिरी चालू करतात मग फायदा अशी अवस्था होते कुठून हिंमत होते या लोकांची कोण हिम्मत येते या लोकांना त्यात मी साहेब तुम्हाला सांगू ना तुम्ही खरे दोन सुट्टीवर सगळे साफ करून देतो तुम्हाला करून टाकतो मी बरोबर त्यांची हिम्मत तोडून टाकतो मी आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे डिपार्टमेंट वर आतापर्यंत विश्वास आहे म्हणून आम्ही काय बोलत नाही पण ही आगरची आता अवस्था या लोकांनी अर्धा तास जे मला ब्रिफिंग केलं ना आम्ही काय गप्पा वाचणारा नाहीये येते अधिवेशन उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो सगळी माहिती देणार मी काय गप्प वाचता पैकी आहे का मी आणि माझ्या पाठ फिरल्यावर हे लोकांना काही चुकीचं झालं ना, चुकी ना। उद्या येऊन धेंगाणा घाली परत मी तुम्हाला सांगतोय कसं आहे तुला पाठ मस्ती नको मला इकडे काळेजी तक्रारी नको इकडून मला हे लोकांकडून अ ते सुट्टायत बिंदुक मध्ये फिरतायत काळेजी तुटला नाही ही नाटकं बंद झाली नाही आम्ही गप्प वाचणार नाही मग कायदा आणि सुव्यवस्था इथे खराब होणार त्यांच्या मौले मोहल्ल्यांमध्ये त्यांच्या घरात घुसणार आम्ही हात पाय तोडून तुम्हाला लोकांना हातात इथे आणून सोडेन मी त्या लोकांना कारण का त्या लोकांनी आम्हाला प्रवृत्त केलाय आम्ही अंगावर जात नव्हतो हे अगर नाटक चालत असतील ना मग आम्ही कशाला गप्प बसायचं वर्षातली दुसरी गोष्ट आहे साहेब साहेब तुम्ही आता म्हटला की मागचं राजवाडीचं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये म्हणजे आपले पी एस आय आणि चार कॉन्स्टेबल त्यांच्यावर पण हल्ले झाले हा बरोबर आणि कालच्या प्रकरणामध्ये पण पोलिसांवर हल्ले झाले मग नक्की कशामुळे झाली का झाले ते धाक तुम्ही म्हणताना त्यांना प्रायशुद्ध मिळालं करतो साहेब आम्ही बरोबर त्यांना जर प्रायशुद्ध मिळालं असतं त्यांना जर धाक राहिला असता तर काल त्यांनी हात उचलले असते का मग हा त्यांच्यावर तुमच्या पोलिसांचा धाक काय असतो आम्ही बघितले ऑफिसर त्याच्यावर युएसपी सारसकर ऑफिसर बघितलंय आम्ही कापायचे लोकांना बोलून गुन्हेगार आरोपी असे कापायचे त्या लोकांना बघून हे काही करतात पोलिसांना हात लावतात पोलिस आपले केस नोंदवतात झाला विषय हे काय त्यांनी ठरवून ठेवलाय पैसे भरले का आम्ही बाहेर येतो दो। तोडाना दोन तीन लोकांना तोडांचे तुम्हाला वेगळं सांगायची गरज आहे का आम्हाला काय डिपार्टमेंट माहिती आहे का ना, ना, आता तर होऊनच मी तो बोलतोय आता या पुढे एक पण माझ्या हिंदू मुलाला हात उचलला ना मी इथे पोलीस स्टेशन मध्ये यायला कोणा एकाला पाठवणार नाही मी तुम्हाला जाऊन एकाला पाठवणार नाही आम्हीच बाहेर सोक्ष मोक्ष लावणार आणि पाहिजे इथे येऊन अटक स्वतःला करून घेणार करा काय पाहिजे तर अरे तसं पण मरायचं नाही असं संविधान फक्त आम्ही बाप्पाचं राज्य आहे का इकडे जे पाहिजे ते करतात ते आम्ही तुमच्यावर विश्वास आहे डिपार्टमेंट वर विश्वास आहे म्हणून आम्ही गप्प बसतो इथे पण एका भलतात चालू आहे मग बरोबर नाही या सगळ्या गोष्टी आहे अरे काय मस्ती चालली आहे त्या का लोकांची इकडे तुम्ही बघा जाय काय वाक्य वापरतात ते पण दोन चार लोकांना तडीपार करा हात पाय तोडा तुम्ही त्या लोकांना तुम्हाला सांगायला लागतं काळेजी डिपार्टमेंटला हे मला तर झोकच झालाय असाच प्रस्ताव देता आमच्या एका मुलाला खूप करून दे त्याच्या घरातून काढून मारा आणि त्याला विदाऊट प्रोसिजर तडीपार करून बाहेर काढून टाकाल